शेतकरी बांधवांनो, 4 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी 2025 दरम्यान राज्यभर हवामान कोरडे असेल. या पार्श्वभूमीवर कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेल्या रब्बी ज्वारी, हरभरा, हळद, कलिंगड या पिकाची काढणी करावी. तसेच सुरू ऊसाची लागवड सुरू ठेवावी. खात्रीशीर सिंचन सुविधा उपलब्ध असल्यास उन्हाळी भुईमूग, खरबूज, टरबूज, तीळ या पिकांची पेरणी सुरू ठेवावी. उन्हाळी भेंडी या पिकाची देखील पेरणी करावी व टोमॅटो व वांग्यांची रोपं लावावीत. प्रचलित आणि अपेक्षित हवामान कोरडे पाहता हरभरा, गहू, ऊस, मका, ज्वारी व करडई पिकांना आवश्यकतेनुसार पाणी द्यावं. कलिंगड पिकाच्या फळांचे सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यासाठी ही फळं भाताच्या पेंढ्यांनी अथवा गवतानं झाकून घ्यावीत. हापूस आंब्यामध्ये फळगळ कमी करण्यासाठी फळे वटाण्याच्या आकाराची झाल्यावर 20 ppm naphthalene acetic acid 1 gram 50 litre पाण्यातून मोहरावर फवारावं.